काय ते फोन नाही उचलत मग आता.
झालं
हा,
गटानं म्हणलं झालं त्याचं बिल.
झालं का बरोबर? पन्नास बार फोन करू करू वा मग काय झाले आणली का मग?
काय आलं?
त्याला काही
काय आलं? झालं का?
पैसे घेऊन ये म्हणजे.
बरं झालं, झालं मग काय आता काय उद्या परवा घेऊन येते मटेरियल ऐक नाही.
हा.
कधी आणि देऊ आता?
परवा आणायचं मग मग काय घेऊन गेलं की घेऊन यायचं.
किलोची किंमत प्रमाणे बारा रुपये किलो.
कोण बाबासाहेब
काय आलं?
पाय पाहिल्याच टायमाला आणून आवडलं लाख रुपये.
क्विंटलला बाराशे ब्याऐंशी रुपये क्विंटल.
लागत का?
टन बारा हजार,
मग कुठं आणलं?
हो, बारा हजार आठशे पंचवीस रुपये टन.
कोणा गेलं मग आता? ते पाय सोडून दिलं.
नागपूर.
आता मला माहिती ते जेवण आहे का कोण. अरे राम.
जैन जास्त कमी पैसे दे, जास्त पैसे दे.
मग बायाने
त्यानंतर टनामागचे दर बारा हजार आठशे पंचवीस.
पुरे पंचवीस.
डबल टॅप करा सर्वांनी, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला डबल टॅप करा, लाईक करा जे बघत असतील त्यांनी.
आहे मग
त्यानंतर पुढचं जर म्हणलं
मग घेऊन यायचं ना.
झूम होत नाही, एक मिनटं.
नाही ते कधी आणायचं? बाळाला सांगून ठेवा कांदे लाग.
प्याज चार तारखेचे पुणे, बरोबर,
हा, त्या बाळ्याला
ठीक आहे.
त्याला सांगून का पैसे देऊन टाकायचे का मग? पैसे उद्या दिले होते तर देणार आहे का?
तर टनामागचे दर बारा हजार आणि किलोचे बारा रुपये नागपूर.
सर्वांनी डबल टॅप करा, व्हिडिओला लाईक करा. नागपूर चौदा रुपये किलो, चौदाशे पन्नास रुपये. करत सोळा रुपये किलो, सोळाशे सरासरी. सांगली बारा रुपये. कोणचं घेतलं आत? महिंद्राच घेतला कोणचं? कामथी सतरा रुपये, वाई अकरा रुपये, अकराशे.
काय केलं?
महिंद्राच घेतला कोणचं?
मला विचारलं काय ना?
कोल्हापूर दहा रुपये किलो, हजार रुपये क्विंटल सरासरी.
कोणतं घेतलं?
वाई न्यू मुंबई साडे अकरा, अकराशे पन्नास रुपये. कोल्हापूर वाई. त्यानंतर चार दहा. आजचे या सर्वात हायेस्ट दर सर्वाकडे सरासरी मार्केटमध्ये सोळाशे राहिले. कालच्या प्रमाणात पण शंभर रुपयांनी वाढ. तर लोकल महाराष्ट्र पुणे पिंपरी सहाशे रुपये, अधिकतम चौदाशे पुणे पिंपरी येथे. भुसावळा आठशे रुपये क्विंटल, तर बाराशे रुपये सर्वात जास्त.
कोणतं घेतलं?
कमीत कमी पिंपळगाव साडेपाचशे, जास्तीत जास्त एकोणीसशे अकरा रुपये.
काय का?
आ हा गाडी आहे का?
गाडी कुठे गेली? माझ्याकडे नाही.
चंद्रपूर पंधराशे पंधरा रुपये. सर्वांनी डबल टॅप करा व्हिडिओला, सर्वांनी डबल टॅप करा, लाईक करा. यानंतर तुम्ही कमेंटही करू शकता कुठले बाजारभाव घ्यायचे यानंतर यानंतर कुठला बाजारभाव घ्यायचा आहे. तर इकडं पुढं आलो,
बॅटरी नाही झाली तीन.
मार्केट बदलूया. महाराष्ट्र प्याज
अण्णा गेला असं टाईम झाला.
प्याजच सध्या कांद्याचा पाहूया महाराष्ट्रामध्ये. मध्य प्रदेशमध्ये काय हालचाल झाली आज? अहमदनगर नाही, अकोलामध्ये घेऊया मोठी मंडी बारा रुपये. त्यांना रिफ्रेश होत नाही. सर्वांनी व्हिडिओला डबल टॅप करा.
महाराष्ट्र धुळे धुळे लाल कांदा किमान दर पाचशे तर सर्वात जास्त दर बाराशे. त्यानंतर आत्ताचं मार्केट, आत्ताचे अपडेट सोलापूर सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. ठीक आहे, सरासरी. तर अलर्ट आत्ता आलं आहे बघा, फ्री अलर्टमध्ये चौदाशे ते सहाशे रुपये प्रति क्विंटल पुणे पिंपरी भुसाळ. त्यानंतर भुसाळचं मार्केट आठशे ते बाराशेपर्यंत आजचं. सर्वांनी व्हिडिओला डबल टॅप करा,
आज लय जोर गेले का
डबल टॅप करून लाईक करा.
गेला कुठं गेला.
फुल झालते आज आता. सर्वांना कळवण्यात येते की सर्वांनी व्हिडिओला डबल टॅप करा. त्यानंतर पुढचं मार्केट घेऊया चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये पंधराशे ते अडीच हजारपर्यंत, अडीच हजार जो लॉट गेला तो होता लाल कांदा. आजचा नवीन भाव मार्केटमध्ये आलेला. त्यानंतर सातारा पाचशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेला. तर कमेंट आली एका जणांची, भाव आणि याच्या बाबतीत काय आहे, तर भाव वाढतील का? तर भावाचा विषय सर्व निर्यातवरती डिपेंड आहे मित्रांनो. तुम्ही दुसरेही कमेंट करू शकता निर्यात विषयी. आणि सर्वांनी व्हिडिओला डबल टॅप करीत चला, सर्वांनी व्हिडिओला डबल टॅप करीत चला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करायला विसरू नका. तुम्हाला कमेंटचं ऑप्शन येत असेल, जेवढे सात जण लाईव्ह आहे तेवढे सर्वांनी लाईक करा. तर तुम्हाला कमेंट करता येते का? सर्वांना कमेंट करता येते मला माहीत आहे. तर एक मिनिट, खरीदार विक्रेते म्हणून
तो काय डायरेक्ट बसूनच खाऊ राहिला.
काय चार तारखेचे भाव आले आहे. सर्वांनी डबल टॅप करून व्हिडिओला प्रतिसाद द्यावा, लाईक करावा. लोकल महाराष्ट्र मार्केट धुळे, धुळेमध्ये आज सुरुवात झाली. पाचशे ते बाराशेपर्यंत कांदा विकले. धुळे महाराष्ट्र, धुळे महाराष्ट्र येथे पाचशे ते बाराशेपर्यंत कांदा विकला. त्यानंतर महाराष्ट्र पुणे मोशी सहाशे ते पंधराशेपर्यंत कांदा विकला. सर्वकडे चांगली हालचाल पाहायला मिळाली.
सांगली भाजीपाला मार्केटमध्ये दिनांक चार दहा दोन हजार चोवीस लोकल महाराष्ट्र सांगली सांगली भाजीपाला मार्केट पाचशे ते एकोणवीसशेपर्यंत विकला. एकोणवीसशेपर्यंत लालला दर मिळतो. लाल हा सतराशेच्या पुढं दर मिळतो. जर पंधराशे हायस्ट असेल तर त्या ठिकाणी लालला एकोणीसशे ते साडे अठराशे दर मिळतो, कारण की लाल कांदा मार्केटमध्ये नाही आहे. आपल्या कांद्यापेक्षा त्याला तीन ते चार रुपये प्रति जास्त भाव मिळतोय. सर्वांनी व्हिडिओला डबल टॅप करा. पुन्हा पुन्हा सांगतोय, व्हिडिओला डबल टॅप केल्याबगैर कोणी जाऊ नका. त्यानंतर पुढचं मार्केट येत आहे. पुढच्या मार्केटचे अपडेट लवकरच आपल्याकडे. तर हे बघा, चार दहा दोन हजार चोवीस महाराष्ट्र सोलापूर मंगल मंगळवेढा हो मंगळवेढा पाचशेपासनं तर सतराशे पन्नासपर्यंत, सतराशे पन्नास प्रति क्विंटलपर्यंत भाव इथे मिळाला. सरासरी पाचशे पाचशेच्या पूर्ण भाव सगळे निघाले. त्यानंतर लोकल अन्य चार दहा लाल कांदा महाराष्ट्र धुळे धुळे पाचशे ते बाराशे रुपये प्रति. नाशिक मनमाड दोनशे ते बाराशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल अन्य. सर्वांनी व्हिडिओला डबल टॅप करून लाईक करा. कमेंट मला दिसत नाही. सांगलीचा घेतला आपण आताच, बरोबर. मार्केट कोणचं घ्यायचं ते तुम्ही कमेंट करा. महाराष्ट्र नागपूर कामती पंधराशे ते दोन हजार दहा. जो दोन हजार दहा आहे तो लाल कांदा आहे. गैरसमज बाळगू नका, उन्हाळी कांदा नाही आहे. लाल कांदा महाराष्ट्र नागपूर एक हजार ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर महाराष्ट्र चार तारखेचा म्हणजे आजचं मार्केट.
व्हिडिओला डबल टॅप करून लाईक करा. पुन्हा पुन्हा सांगतोय, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब केलं तर रोज यावेळी लाईव्ह बाजारभाव आपण घेत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. रोजचे तुम्हाला यावेळी बाजारभाव मिळत असतील. सर्वांनी सबस्क्राईब करा. मार्केटची अपडेट येते पुढची ए पी एम सीद्वारे, तोपर्यंत लाईव्ह थांबा. वॉचिंग तीनच आहे. मला कधी तीस ते तीन वरून आले, तीस ते तीन वरून आले वॉचिंग. नाशिक चांदवड. पुढचा बाजारभाव <clears throat> साडेचारशे ते चौदाशे सत्तर रुपये. नाशिक चांदवड. सर्वांनी सबस्क्राईब करा. यावेळी व्हिडिओ येत असतो, डबल टॅप करून लाईक करा. नाशिक बसवंत नाशिक बसवंत पिंपळगाव सातशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वांनी सबस्क्राईब करा, डबल टॅप करून लाईक करा. यावेळी कांदा बाजार भाव येत असतो रोज, यावेळी आपण लाईव्ह सेक्शन असतं. सर्वांना विनंती आहे. रिपीट आपण बाजारभाव घेऊया, तुम्ही ऐकलं नसेल कोणचा तर. तर कुठला बाजार भाव घ्यायचा आहे?
आणि लाल मक्याचं जर आज आपण मार्केट बघितलं तर पंचवीस रुपये प्रति किलो आहे. आणि आपली उन्हाळी मक पावसाळी मक्का म्हणजे आपली पिवळी मक्काचं जर मार्केट घेतलं तर एकवीस रुपये. मावचिरायला लागणार तुम्हाला साडे तेराचं मावचर. गावाला तेवीस रुपये तर शेंगदाणे साठ रुपये प्रति किलो. तर कोबू फ्लावर कोबू नागपूर मार्केटमध्ये वीस रुपये प्रति किलो आज. तर पुन्हा आपल्या आपल्या कांद्यावरती येऊया. कांद्याचा बाजारभाव पुन्हा आपल्या आपल्या कांद्याचा बाजारभाव सुरू करूया. डबल टॅप करून लाईक करा. नवीन लोकांनी सबस्क्राईब करा. नवीन जे शेतकरी जॉईंट होत आहे त्यांनी. चार दहा दोन हजार पंचवीस लोकल कांदा महाराष्ट्र पुणे पुणे पिंपरी सोळाशे ते चौदाशेपर्यंत दर. सोळाशे ते चौदाशेपर्यंत दर. सर्वांनी नवीन यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज लाईव्ह सेक्शन बघता येईल. सर्वांनी डबल टॅप करा व्हिडिओवरती, लाईक करा. व्हिडिओवरती डबल टॅप करून लाईक करा. तसा व्हिडिओ पुढेही जाणार नाही असं काही नाही आहे. महाराष्ट्र जळगाव आठशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल. चार दहा दोन हजार पंचवीस नाशिक पिंपळगाव साडेपाचशे ते एकोणीसशे. एकोणीसशे जो होता तो लाल कांदा. लाईव्ह सेक्शनचा टायमिंग संपतोय. सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा लाईव्ह सुरू होतोय एक ते दोन मिनिटातच. चंद्रपूर पंधराशे ते पंचवीसशे रुपये. पंचवीसशे रुपये लाल कांदा. महाराष्ट्र चार तारखेचा बाजार.